जागतिक पर्यावरण दिनानिमित्त माजी आमदार संदीप नाईक यांच्या पुढाकाराने संदीप नाईक प्रतिष्ठान आणि ग्रीन होप संस्था यांचे संयुक्त विद्यमाने करावे गावातील स्वर्गीय गणपत शेठ तांडेल मैदान वृक्षारोपणाचा भव्य उपक्रम राबविण्यात आला. यावेळी पर्यावरणपूरक जूट बॅगचे देखील वितरण करण्यात आले. विशेष म्हणजे या उपक्रमाला यंदा वीस वर्षे पूर्ण होत आहेत. संदीप नाईक यांनी यावेळी सांगितले की विकास महत्त्वाचा आहेच, पण त्यासोबत पर्यावरणाचा समतोल राखणे आणि जैव विविधतेचे संरक्षण करणे तितकेच आवश्यक आहे. त्यांनी वनतोड, मोकळ्या जागांचा ऱ्हास, शहरीकरणामुळे होणारे काँक्रिटीकरण तसेच वाढते वायू, जल व ध्वनी प्रदूषण यासारख्या गंभीर मुद्द्यांकडे उपस्थितांचे लक्ष वेधले. या उपक्रमात करावे गावातील नागरिक, विद्यार्थी, स्वयंसेवक संस्था, खेळाडू, ज्येष्ठ नागरिक आणि युवा वर्ग मोठ्या संख्येने सहभाग घेतला. यामध्ये जैव विविधतेच्या संवर्धनात शाश्वत नागरी परिसंस्थेच्या निर्मितीचा संदेश देण्यात आला. संदीप नाईक म्हणाले, वृक्षारोपण हे केवळ पर्यावरणाशी संबंधित उपक्रम नसून प्रत्येक नागरिकाची जबाबदारी आहे. त्यांनी शहरी जंगल, हरवत चाललेल्या हिरवळीच्या जागा आणि वाढत्या शहरीकरणाच्या पार्श्वभूमीवर शाश्वत उपाययोजना आणि पर्यावरणपूरक जीवनशैली अंगीकारण्याचे महत्त्व अधोरेखित केले. संदीप नाईक प्रतिष्ठान आणि ग्रीन होप संस्था यांच्या माध्यमातून मांगेगा उसे मिलेगा पेड हा उपक्रम राबवला जातो. या अंतर्गत वर्षभर पर्यावरण जागृती व वृक्षारोपणाचे कार्यक्रम आयोजित केले जातात. गाव, डोंगर, सोसायट्या, मैदान, रस्त्याच्या कडेला व मोकळ्या जागांमध्ये स्थानिक हवामान व परिस्थितीनुसार योग्य झाडे लावली जातात. नागरिकांना याबाबत मार्गदर्शनही दिले जाते. कार्यक्रमाच्या समारोपात नाईक म्हणाले, पर्यावरण संवर्धनाची जबाबदारी फक्त पाच जूनपुरती मर्यादित न राहता वर्षभर प्रत्येकाने ती निभावली पाहिजे. विकास कामे पर्यावरणाचा समतोल राखताच व्हावीत, ही काळाची गरज आहे.
ग्रीन होप आणि यावेळेस संदीप नाईक प्रतिष्ठान यांच्या संयुक्त विद्यमानं पर्यावरण दिनाच्या निमित्तानं आज वृक्ष लागवडीचा उपक्रम हा हाती घेतला आहे. खूप मोठ्या संख्येनं कॉलेजमध्ये विद्यार्थी असतील, एन जी ओज असतील, या परिसरातील ग्रामस्थ असतील, ज्येष्ठ नागरिक असतील, यांचा सहभाग या उपक्रमाला लाभलेला आहे. हा उपक्रम जरी आज औपचार औपचारिकरित्या आज वृक्ष लागवड करून हा उपक्रम संपूर्ण वर्षभर सुरू राहणार आहे. ग्रीन होपच्या माध्यमातून प्रत्येक वर्षी मागेल त्याला झाड हा हे उपक्रम राबवलं जातं आणि झाड लावत असताना कोणत्या ठिकाणी कोणत्या प्रकारचं झाड लावावं याचं देखील माहिती आणि मार्गदर्शन ग्रीन होपच्या माध्यमातून दिलं जातं. येणाऱ्या कालखंडामध्ये आपल्या शहराचं पर्यावरण हे संतुलित राहावं, ध्वनी प्रदूषण, पाण्याचं प्रदूषण आणि त्याचबरोबर ग्रीन कव्हर देखील मेंटेन केलं जावं, कमीत कमी प्लास्टिकचा वापर व्हावा, मायक्रो प्लास्टिकचा वापर बिलकुल केला जाऊ नये आणि पर्यावरण पूरक अशा वस्तूंचा वापर हा प्रत्येकानं केला पाहिजे. आपला स्वतःचं एक जरी पर्यावरण पूरक ठेवण्याकरता असलेला प्रयत्न हे आपलं शहर आपल्या सध्याच्या स्थितीमध्ये आपल्या ह्या पिढीला आणि पुढच्या पिढीला एक चांगलं पर्यावरण देण्याकरता कारणीभूत ठरेल. त्यामुळे काही ना काहीतरी पर्यावरणपूरक उपक्रम हा प्रत्येकानं प्रत्येक वर्षी केला पाहिजे, प्रत्येक महिन्याला केला पाहिजे, प्रत्येक आठवड्याला केला पाहिजे आणि रोज केला पाहिजे. असा कुठेतरी त्या ठिकाणी एक विचार हा पुढे घेऊन ही ग्रीन होप संस्था सर्वांना सोबत घेऊन काम करत आहे. आपण फक्त झाडं लावणं हाच पर्यावरणाचा समतोल ठेवण्याकरता फक्त उपक्रम नाही, अनेक गोष्टी आहेत. पर्यावरणाला दूषित करणाऱ्या गोष्टींचा कमीत कमी वापर, तो वापर जरी आपण टाळला तरी खूप मोठ्या संख्येनं मोठ्या प्रमाणामध्ये आपण पर्यावरणाला त्या ठिकाणी मदत करू शकतो. आणि तोच ते संस्कार हे पिढ्यान पिढ्या पुढच्या पिढीपर्यंत जात तो ती एक परंपरा त्या ठिकाणी होऊन जाते. आणि अशा प्रकारची जागृती निर्माण करण्याची गरज आहे आणि आधुनिकता देखील त्याच्यामध्ये असली पाहिजे. आज आपण आपल्या शहराचं पर्यावरण कोणत्या स्थानी आहे, आज किती प्रमाणामध्ये या या शहरामध्ये झाडं लावली गेली पाहिजेत, कोणत्या प्रकारची झाडं लावली गेली पाहिजेत, कशा प्रकारे त्याचं जतन केलं पाहिजे, पर्यावरणाचं म्हणजे हवेचं प्रदूषण कमी करण्याकरता शासनाने कोणतं धोरण घेतलं पाहिजे, कोणती धोरणं ही पूरक आहेत, कोणती धोरणं ही त्याला बाधक आहेत, हा विचार देखील एक तज्ज्ञ मंडळींच्या माध्यमातून ठरवणं, त्याचं प्रमाण ठरवणं. विकास हवा आहे, परंतु विकास होत असताना हा संपूर्ण जैवविविधतेचा समतोल देखील राखला गेला पाहिजे याचा प्रयत्न करणं हे गरजेचं आहे आणि हे काम ग्रीन होपच्या माध्यमातून भविष्यात केलं जाईल. वन्य प्राण्यांचा, वन्य पक्ष्यांचा जो अधिवास आहे तो सुरक्षित ठेवणं आपल्या समोरचं खूप मोठं हे आव्हान आहे आणि त्याकरता प्रत्येकानं सहभाग घेतला पाहिजे. आज डी पी एसचा लेक हे त्यामधलं सर्वात मोठं जिवंत उदाहरण आहे. खूप मोठ्या संख्येनं फ्लेमिंगोंचा वावर त्या लेकमध्ये, त्या तलावामध्ये आपल्याला बघायला मिळतं. जर एखादं दृष्ट एवढं लोभनीय असतं की त्या ठिकाणी पाणी नाही, फक्त त्या फ्लेमिंगो पक्ष्यांचा थवा आणि ते गुलाबी रंग हा पूर्ण त्याची एक चादर त्या पूर्ण तलावामध्ये बघायला मिळते. आणि ते बघण्याकरता या शहरामधील म्हणजे पक्षी निरीक्षक किंवा पर्यावरण प्रेमी, त्याचबरोबर अनेक पर्यटक या शहरामध्ये येत असतात आणि त्या गोष्टीचा आनंद घेत असतात. तो प्लॉट देखील एक विकासाला देण्याचा घाट हा म्हणजे सिडकोच्या माध्यमातून आखला गेलेला, तो प्लॉट विकला गेलेला, परंतु एक खूप मोठं आंदोलन हे लोकांच्या सहभागातून निर्माण केलं गेलं. डी पी एसचे विद्यार्थी असतील, पालक असतील, या संपूर्ण नवी मुंबई शहरातले पर्यावरण प्रेमी असतील, या सर्वांनी त्याला सहभाग दिला. आणि राजकीय इच्छाशक्ती जर असेल तर काहीही असं त्या ठिकाणी ऐतिहासिक निर्णय आणि एक चांगला निर्णय पर्यावरणपूरक होऊ शकतो, याचं देखील एक चांगलं उदाहरण वनमंत्री माननीय गणेशजी नाईक साहेब यांच्या माध्यमातून तो प्लॉट सुरक्षित ठेवण्याकरता, तो पॉन्ड सुरक्षित ठेवण्याकरता अत्यंत उचित अशी पावलं उचलली गेली पाहिजेत. असंच अनुकरण हे इतरत्र ठिकाणी होणं गरजेचं आहे. म्हणजे आज खूप मोठ्या प्रमाणामध्ये विविध संस्था या पर्यावरणाविषयी काम करतात. प्लास्टिकचा कमीत कमी वापर असेल, ज्यूट बॅगचा वापर आपण केला पाहिजे, सस्टेनेबल प्रोडक्ट्स आपण यूज केले पाहिजेत. मँग्रोव्ह मार्शल हा हा देखील ह्या पूर्ण एक युनिटनी न त्या ठिकाणी चुकता प्रत्येक आठवड्याला म्हणजे सुट्टीच्या दिवशी हा म्हणजे पूर्ण स्वच्छतेची मोहीम हातात घेऊन अनेक पर्यावरणपूरक उपक्रम हे त्या ठिकाणी राबवलेले आहेत. त्यामुळे ज्येष्ठ नागरिक, विविध संस्था आणि प्रामुख्यानं तरुण वर्ग या सर्वांनी एकत्र येऊन आज प्रशासनाची साथ देखील सोबत घेऊन सर्वांनी एकत्र प्रयत्न केले तर आपण हा जैवविविधतेचा, बायोडायव्हर्सिटीचा आणि पर्यावरणाचा समतोल हा येणाऱ्या कालखंडामध्ये त्या ठिकाणी राखू शकतो. त्याला खूप अभ्यासपूर्वक काम करणं हे गरजेचं आहे. आजची स्थिती काय आहे आणि ही स्थिती येणाऱ्या काळामध्ये रिव्हर्स करणं आणि अजून त्या ठिकाणी पर्यावरण चांगलं करणं याकरता प्रमाण निश्चित करणं, त्या प्रकारची धोरणं निर्माण करणं, त्याकरता प्रयत्न करणं, ते प्रयत्न करत असताना प्रत्येक घटकाला त्यामध्ये सहभागी करून घेणं हे त्या ठिकाणी येणाऱ्या कालखंडामध्ये हेच काम आपल्याला सगळ्यांना मिळून करायचं आहे. आणि ग्रीन होप येणाऱ्या कालखंडामध्ये हाच उपक्रम हा पुढे चालू ठेवेल.